क्रीडा व युवक सेवा संचालनालय, Maharashtra राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, जिल्हा ॲमेच्युअर स्पोर्ट कराटे असोसिएशन व the fighter sports club Amravati यांच्याद्वारा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अशोकनगर, हरदासपेठ, नवी वस्ती, बडनेरा, जिल्हा अमरावती येथे भारतीय संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान रन दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अमरावती जिल्ह्यातून जवळपास तीनशे खेळाडूंनी सहभाग घेऊन भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा केला व प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या सर्व खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते भारतीय संविधानाची प्रत, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा ॲमेच्युअर स्पोर्ट कराटे डो असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर खुशाल अळसपुरे, प्राध्यापक भालेकर, क्रीडा अधिकारी राजेश वडते, विलास साखरे, डॉक्टर पवन यादव, शौर्य करिअर अकॅडमी बडनेरा अमरावतीचे संचालक अध्यक्ष पवन तायवाडे, the fighter sports club अमरावतीचे अध्यक्ष संघरक्षक बडगे, प्राध्यापक अपर्णा भटकर, मुख्य आयोजक जिल्हा ॲमेच्युअर स्पोर्ट कराटे डो असोसिएशनचे सचिव सोनल रंगारी, प्रवीण पुंडकर, मिथुन उसरे, अमोल गजभिये, अनिता मोहोळ, अरविंद मनोहर, निलेश रेवतकर, ॲडव्होकेट विलास गावंडे हे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी खेळाडूंना खूप मोलाचे मार्गदर्शन करून भारतीय संविधानाचे महत्त्व समजावून सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याद्वारा लिखित भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताला समर्पित करण्यात आले. त्याच दिवसाला साधून संपूर्ण भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या निमित्ताने भारतीय संविधान सन्मान रन या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन सोनल रंगारी यांनी केले. पोलीस स्टेशन बडनेरा व संपूर्ण नवी वस्ती परिसरातील नागरिकांनी या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले व स्पर्धा यशस्वी संपन्न झाली. Vidarbha news bureau, Badnera.